जिल्हा आरोग्य अधिकारी वाशिम यांच्या आदेशानुसार पंचेचाळीस वर्षापुढील नागरिकांचे दुसऱ्या डोसचे लसीकरण प्रलंबित असल्याकारणाने अठरा ते चौवेचाळीस वयोगटातील नागरिकांचे लसीकरण बंद करण्यात आलेले असून दिनांक बारा मे रोजी कोविशिल्ड व्हॅक्सिनचे दोनशे पन्नास डोसचे लसीकरण Karanja Lad येथील मुलजी जेठा हायस्कूलमध्ये ठेवण्यात आले होते. त्यामुळे सकाळी साडेसात वाजतापासून मुलजी जेठा हायस्कूलवर नागरिकांनी अतिशय गर्दी केली होती. या गर्दीमध्ये कोणत्याही प्रकारच्या नियमांचे पालन करण्यात आले नाही आणि सामाजिक अंतरांचे भानसुद्धा ठेवण्यात आलेले नाही. त्यामुळे सोशल डिस्टन्सिंगचा पार फज्जा उडाला होता. एकीकडे शासनाकडून कडक लॉकडाऊनची अंमलबजावणी करण्यात येत असताना लसीकरणासाठी मात्र शेकडो लोक नियमबाह्य पद्धतीने एकाच वेळी मुलजी जेठा हायस्कूलवर आढळले. त्यामुळे कोरोनाचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे प्रशासनाने लसीकरणासाठी योग्य नियमावली बनवावी, तयार करावी व कोरोनाचा संसर्ग टाळता येईल अशा पद्धतीनेच लसीकरण करून घ्यावे अशी मागणी जनसामान्यातून उमटत आहे. विदर्भ न्यूज करिता Karanja Lad येथून अक्षय लोटे यांचा हा वृत्तांत.